इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी धनश्री बांबुरे यांनी मिरज पंचायत समितीच्या दालनात सुरू असलेल्या मेळाव्यातून पळ काढला. इतर मागास बहुजन कल्याण विभागाकडून मिरज पंचायत समिती कार्यालयात मेळाव्याचं आयोजन करण्यात आले होते. मेळाव्यादरम्यान मोठा गदारोळ निर्माण झाला. मोदी आवास योजनेचे अधिकाऱ्यांना विचारलेल्या प्रश्नांना व्यवस्थित उत्तर न देता आल्यामुळे सभागृहात मेळाव्यासाठी आलेल्या नागरिकांनी गोंधळ घालण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे समाज कल्याण अधिकाऱ्यांनी पळ काढलाय. मागासवर्गीय बहुजन कल्याणकारी योजना सर्वसामान्यांना माहिती मिळावी यासाठी शासनानं करोडो रुपये खर्च करून शासनाच्या विविध योजना अंमलात आणतात, पण या योजनेचे अधिकाऱ्यांनाच माहीत नसल्याने गोंधळ उडालाय. राष्ट्रवादीचे विधानसभा क्षेत्र अध्यक्ष अजितदादा गटाचे नेते महादेव दबडे, बोलवाडचे उपसरपंच सचिन कांबळे, पंचायत समिती सदस्य किरण बंडगर धारेवर धरत आयोजित मेळावा स्थगिती देऊन पुन्हा मेळाव्याचं आयोजन करण्याची मागणी करण्यात आली आहे. काही काळ मिरज पंचायत समितीच्या सभागृहात गोंधळ निर्माण झाल्यामुळे पुन्हा 23 तारखेला संपूर्ण माहिती घेऊन बैठक घेण्याचं धनश्री बांबुरे सहसंचालक समाज कल्याण यांनी जाहीर केले. योजना संदर्भात आढावा बैठक घेऊन पुन्हा 23 तारखेला बैठक घेण्याचं आयोजन केलं आहे.
आज मिरज पंचायतमध्ये इतर मागास बहुजन कल्याण या विभागामार्फत शासनाच्या योजनांचा माहिती प्रसिद्धी व प्रचार व्हावा यासाठी त्या विभागाच्या अधिकाऱ्यांनी कॅम्प लावला होता. परंतु त्या अधिकाऱ्यांना कोणतीही या शासनाच्या योजनांची माहिती नाही. अर्धवट ज्ञान माहितीनं हे कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. शासनाची योजना जनतेवर पोहोचाव्यात ह्या उद्देशाने शासनानं कोट्यवधी रुपयाचा निधी खर्च करते शासन, परंतु अधिकाऱ्यांच्या या हलगर्जीपणामुळे शासनाची योजना जनतेवर पोहोचत नाहीत. अशा समाज कल्याणाच्या बऱ्याच योजना आहेत. योजना फक्त कागदपत्री राहिलेल्या आहेत. कागदपत्री योजना राहतात, अधिकारी ह्याचं इंटरव्हेन्शन करत नाहीत. शासनाचा निधीची यांना कोणतीही माहिती नाही. मोदी आवास योजना ही चालू आहे, परंतु मोदी आवास योजनेच्या गेल्या वर्षीची 249 लाभार्थी मंजूर मिरज तालुक्यात मंजूर आहेत, परंतु ते 249 लाभार्थ्यांना 15,000 फक्त पहिला हप्ता जमा झाला आहे. त्यानंतर कोणताही हप्ता जमा झाला नाही. लोकांनी घरं पूर्ण केली तरी त्याला पैसे आज अद्याप मिळाले नाहीत. याबाबत त्यांना माहिती विचारल्यास अधिकाऱ्यांना कोणतीही याची माहिती नाही. त्यामुळं त्यांना माहिती घेऊन हा कॅम्प लावण्यात यावा ह्यासाठी आम्ही कुठलीही अर्धवट माहितीने हा मेळावा घेण्यात येऊ नये यासाठी आज आम्ही उधळून लावला हा कॅम्प.
संचालक इतर मागासवर्गीय बहुजन कल्याण विकास या ऑफिसमार्फत इथं आढावा बैठक लावली होती, परंतु त्या अधिकाऱ्यांनाच कोणतीही माहिती नसल्याकारणानं ही संपूर्ण बैठक आम्ही उधळून लावलेली आहे. या अधिकाऱ्यांनी पुढच्या 23 तारखेपर्यंत आम्हाला संधी दिलेली आहे. सांगितलेलं आहे की 23 तारखेपर्यंत संपूर्ण आम्ही माहिती घेऊन तुम्हाला देतो. कारण इतर मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या बाबतीत किंवा त्या लाभार्थ्यांच्या बाबतीत कोणतीही माहिती त्यांच्याकडे उपलब्ध नाही, तर ते इतरांना काय सांगणार आहेत? त्यामुळे त्या मॅडमना आम्ही सांगितलेलं आहे की तुम्ही संपूर्ण माहिती घेऊन पुढच्या येणाऱ्या 23 तारखेला परत आढावा बैठक लावावी आणि ही बैठक आम्ही उधळून लावलेली आहे.